जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच अठरा सप्टेंबरला खानापूर येथे माननीय श्री सुहास मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त घाटमाता केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या घाटमाता केसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे खरे पैरे नक्की कोणासोबत असणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या या घाटमाता केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा घोटच्या छोट्या सर्जासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाण्याची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पायरा हा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पायरा हा मिलिंद शेठ यांच्या भुंगासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीची आणबान शान घरणिकीच्या राजाचा पायरा हा बापूशेठ आंबेकर वडके यांच्या अर्जुनसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, साताराची आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा हा सरदारसोबत असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.